प्रभाग 4 मधील नाला सुरक्षा भिंत उभारणीला डॉक्टर अरविंद बुटले यांची प्राथमिकता. शेकडो नागरिकांच्या प्रॉपर्टी डॉक्युमेंट्सची समस्या दूर करण्यासाठी बुटले यांचा पुढाकार. बेसा पिपळानगर पंचायत निवडणुकीत प्रभाग 4 मधून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार डॉक्टर अरविंद बुटले यांनी उमेदवारीची घोषणा होताच जनसंपर्काचा वेग वाढविला असून नागरिकांच्या लहान मोठ्या समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. डॉक्टर बुटले हे गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून प्रभागातील लोकांच्या आरोग्य समस्यांचे निराकरण करत आले आहेत. सतत लोकसंपर्कात राहिल्यामुळे प्रत्येकाशी त्यांचे आपुलकीचे नाते निर्माण झाले आहे. याच विश्वासाच्या आधारावर आता प्रभाग 4 मधील सर्व प्रलंबित समस्या दूर करणे हे त्यांनी आपल्या आयुष्याचे ध्येय मानले आहे. परिसरात पाहणी करताना त्यांनी प्रभाग 4 मधून जाणाऱ्या मोठ्या नाल्याची सुरक्षा भिंत उभारणे ही अत्यंत आवश्यक गरज ओळखली आहे. वर्षानुवर्षे पावसाळ्यात त्रस्त होणाऱ्या नागरिकांना या भिंतीमुळे मोठा दिलासा मिळणार असून या कामाला ते सर्वोच्च प्राधान्य देणार असल्याचे त्यांनी सांगितले.
मी घरोघरी जात आहे, लोकांचा मला उदंड प्रतिसाद मिळत आहे. पण जेव्हा मी वार्डामध्ये परिभ्रमण करतो, घरोघरी जातो, सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे तिथे नाल्याची आहे. कारण त्या नाल्यामुळे दुर्गंधी पसरलेली आहे आणि दुर्गंधीमुळे घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्यामुळे लोकांचे शारीरिक हाल होत आहे, विविध आजारांना यांना बळी पडावा लागत आहे. अशा कंडिशनमध्ये प्रायोरिटीवर ह्या नाल्याचे बांधकाम कसं करता येईल असंच मला वाटते. आतापर्यंत इथे सत्ताधारी पक्षाने जवळपास 20 ते 25 वर्षापासून सत्ता भोगली, परंतु हा नाला दुर्लक्षित आणि उपेक्षितच राहिला असं मला वाटते. बघा, नगरविकास मंत्रालय हे माननीय शिंदे साहेबाकडे आहे, त्याच्यामुळे एक शिंदे साहेबाचा प्रतिनिधी, शिवसेनेचा प्रतिनिधी म्हणून मी या नाल्याचा तगादा सरांकडे मांडील आणि हे एक नाल्याचे जे समजा पुनर्वसन आहे केल्याशिवाय मी चैन घेणार नाही, मी एवढ्या लोकांना आश्वस्त करतो. एक्झॅक्टली बरोबर बोललात आपण. तिथे फिरत असताना माझं असं लक्षात आलं, जवळपास जवळपास 700 घरं आहे तिथे. त्या लोकांचे केवळ 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर त्यांना पॉवर मिळालेले आहे. खूप असं रजिस्टर कुठलेही डॉक्युमेंट नाही, लोकांनी घर बांधलेले आहे. त्यांना स्वतःच्या हक्काचे पट्टे कसे मिळतील, त्यांना टॅक्स कसं लागतील. सोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा लोकांचे RL निघाले नाही आहे, त्यांचे RL कसे निघतील याचाच मला ध्यास राहील. सगळ्यात महत्त्वाचं दुसरं सांगायचं झाल्यास इथे टॅक्सचं जे आहे समजा भरणा हा खूप जास्त प्रमाणामध्ये केला जातो आहे. गरीब रोजगार लोकं इथे मॅक्झिमम राहतात. अशा कंडिशनमध्ये या लोकांचा जो <clears throat> property tax आहे हा कमी कसा करता येईल याचा मला ध्यास राहील. मी लोकांना याद्वारे असं अपील करेल की change is the law of nature. आपण एकदा ही संधी मला द्या, मी आपल्याला वचन देतो की आपले सर्व कामे मी पूर्णता करेल.
प्रभागातील शेकडो कुटुंबे सध्या केवळ अग्रीमेंटवर घरांमध्ये राहत आहेत. या सर्वांना अधिकृत दस्तऐवज मिळणे आवश्यक असून त्यांचे प्रॉपर्टीची कागदपत्रे तयार करून देणे हेही आपले पहिले कर्तव्य असल्याचे डॉक्टर बुटले यांनी स्पष्ट केले. मतदारांशी संवाद साधताना त्यांनी नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला बळी न पडता विकासासाठी योग्य व्यक्तीलाच संधी देण्याचे आवाहन केले. प्रभाग 4च्या सर्वांगीण प्रगतीसाठी आपल्या हातांना बळ द्यावे, अशी विनंतीही त्यांनी केली. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.